नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. मित्रांनो, 772 पदाच्या संदर्भात काही विद्यार्थी जे आहे DVTI ऑफिसला जाऊन आलेले होते, तर त्यांना सांगण्यात आले होते की 2 महिन्यापर्यंत कसल्याही प्रकारची जी आहे ती भरती आता होणार नाही किंवा कसल्याही प्रकारची प्रोसेस सुरू होणार नाही. तर विद्यार्थ्यांनी मला मेसेज केला होता की सर, असं असं म्हटले जात आहे, तरी तुम्ही तुमच्या परीने इन्फॉर्मेशन काढून बघा. मित्रांनो, मी माझ्या परीने इन्फॉर्मेशन काढलेली आहे आणि त्याच्यामध्ये 2 महिन्यापर्यंत तुमची भरती का स्टार्ट होणार नाही त्याच्या मागचे कारण समोर आलेले आहे. ठीक आहे, ते कारण काय आहे मी तुम्हाला इथे सांगू इच्छितो. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्ही कसल्याही भ्रमात राहू नका की DVT जी आहे ती भरती जाणीवपूर्वक लांबवत आहे किंवा आणखी काही दुसरे भ्रष्टाचाराचे वगैरे कारण आहे, ते असू शकते नसू शकते, सांगता येत नाही. परंतु मुख्यतः जे कारण आता माझ्यासमोर आले, जसे मी विचारपूस केली, विचारणा केली असता जे कारण समोर आले ते कारण म्हणजे मित्रांनो, आता आचारसंहिता सुरू आहे, ते तुम्हाला माहीतच असेल, निवडणुकीचा माहोल सुरू आहे. तर आचारसंहितेमध्ये मित्रांनो फक्त जे आहे ते जॉईनिंग करून घेता येत नाही, बाकी ज्या प्रोसेस आहे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन आणि मेडिकल टेस्ट वगैरे ज्या प्रोसेस आहे त्या प्रोसेस कंप्लीट करून घेऊ शकतात. परंतु मित्रांनो, DVTकडे इन्फॉर्मेशन घेत असताना आपल्याला असे कळले की DVTचा जो स्टॉप आहे, अर्ध्यापेक्षा जो जास्तचा स्टॉप आहे, त्यांच्या ज्या ड्युटी आहे त्या निवडणुकीच्या कामामध्ये त्यांच्या ड्युट्या लागलेल्या आहे, म्हणजे त्यांच्याकडे स्टॉपची कमतरता सध्या तरी आहे. ठीक आहे, म्हणजे DVTचा जास्तीत जास्त स्टाफ जे म्हणता येईल आपल्याला तो निवडणुकीच्या कामात लागलेला आहे, इलेक्शनच्या कामात लागलेला आहे. त्याच्यामुळे त्यांच्याकडे पुरेसा स्टाफ जो आहे तो भरती पूर्ण करून घेण्याकरता उपलब्ध नाही आहे, असे कारण आपल्याला समोर आलेले आहे जर विचारपूस केली असता. तर मुख्य कारण म्हणजे हेच आहे मित्रांनो की निवडणूक होईपर्यंत तरी सध्या जी भरती आहे ती भरती लांबणीवर टाकली जाऊ शकते. ठीक आहे, 772 पोस्टचीसुद्धा आणि 1457 पोस्टचीसुद्धा. ठीक आहे, कारण की 1457 पोस्टच्या भरपूर लोकांचे जे आहे ते डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन क्लिअर झालेले आहे आणि 772 पोस्टच्या वेटिंग लिस्ट क्लिअर व्हायच्या आहे. ठीक आहे, आणि DVTची 1457च्या सुद्धा काही वेटिंग लिस्ट आणखी येणार आहे आणि 772च्या भरपूर काही वेटिंग लिस्ट येणार आहे. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, कारण की भरपूर लोक जे आहे ते ऑप्टेड आउट झालेले आहे 772 पदातून. काहींना मुख्य म्हणजे एक्सपिरियन्स नाही आहे, व्हॅलिड एक्सपिरियन्स नाही आहे, त्याच्यामुळे ते DVमधूनच बाद झालेलं आहे. तर मुख्य कारण हेच आहे मित्रांनो की इलेक्शनची ड्युटी लागली असल्यामुळे आचारसंहितेचा जरी कारण असलं तर आचारसंहितेमध्ये फक्त तुम्हाला जॉईनिंग देता येत नाही, बाकी सर्व प्रोसेस DVT करू शकत होती. परंतु स्टाफची कमतरता असल्यामुळे जे भरती आहे ती भरती प्रक्रिया लांबणीवर टाकण्यात आलेली आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे जास्त टेन्शन घेऊ नका, लवकरात लवकर जे आहे 2 महिन्यानंतर भरती प्रक्रिया परत सुरू होईल. तर माझ्या मते जर कमी स्टाफ असेल DVTकडे तर ते काही थोडे हालचाली 1457 पोस्टसाठी करू शकतात, परंतु 772 पदाची जी भरती आहे ती 2 महिने लांबणीवर जाणार आहे हे दिसून येत आहे. ठीक आहे, बाकी काही अपडेट माहिती आली तर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य जे आहे ते आमच्या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी केलं जाईल. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.